नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जर आपण 12वीत असाल आणि येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेची अर्थात 2024मध्ये होणाऱ्या परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी सहकार या विषयाची मार्च 2024मध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. तसेच सहकारमधील जे प्रकरण आहे ते परीक्षेमध्ये किती गुणांसाठी विचारले जातात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी आपण सहकार या विषयातील जे विविध प्रकरणं आहेत ते परीक्षेमध्ये किती गुणांसाठी विचारले जातात ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण परीक्षेमध्ये विचारले जातात ते सुद्धा पाहणार आहोत आणि विकल्पासहित ते प्रकरणं किती गुणांसाठी विचारले जातात ते सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे आपल्याला त्या प्रकरणावर किती ॲक्च्युअल जे क्वेश्चन आहे ते आपल्याला किती लिहायचे आहेत आणि विकल्पासहित किती विचारले जातात, म्हणजे ऑप्शनमध्ये किती असतात ते सुद्धा इथं आपण पाहणार आहोत. तर बघा, घटकानुसार गुणविभागणी या ठिकाणी दिलेली आहे. तर आपल्या सहकार या पुस्तकामधील प्रकरण पहिलं आणि दुसरं सहकारी संस्थेचे संघटन, तर परीक्षेमध्ये यावर 27 गुणांचे प्रश्न हे विचारले जाणार आहेत. हे कंपल्सरी 27 गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत आणि विकल्पासहित जर आपण विचार केला तर एकूण 36 गुणांसाठी प्रश्न विचारले जातील. त्यापैकी 27 गुणांचे जे क्वेश्चन आहे ते आपल्याला लिहिणे आवश्यक आहे. यानंतर सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक हे तिसरं प्रकरण आहे, हे 10 गुणांसाठी आहे आणि विचारल्या जातील, म्हणजे यावर प्रश्न जे आहेत ते 14 गुणांसाठी विचारले जातील, परंतु आपल्याला 10 गुणांचे जे क्वेश्चन आहेत ते सोडवणे आवश्यक राहतील. यानंतर प्रकरण 4 आणि 5 आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960. तर यामध्ये 18 गुणांसाठी जे प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत विचारले जातील 34 गुणांसाठी. यानंतर सहकारी बँकांचा अभ्यास म्हणजे प्रकरण 6, 7 आणि 8 हे 13 गुणांचे आपल्याला लिहायचे आहे आणि 16 गुणांसाठी हे प्रकरण विचारले जातील. म्हणजे 6, 7, 8 हे एकंदरीत 3 प्रकरणांवर 16 गुणांसाठी प्रश्न विचारले जातील, परंतु ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 13 गुणांसाठी हे लिहायचे आहेत. यानंतर सहकार शिक्षण व प्रशिक्षण प्रकरण जे 9 आहे तर हे 8 गुणांसाठी विचारलं जाईल आणि त्यामधील 6 गुणांचे प्रश्न आपल्याला लिहिणे आवश्यक असणार आहे. यानंतर प्रकरण 10वे आहे सहकार क्षेत्रापुढील आव्हाने, हे सुद्धा 8 गुणांसाठी विचारले जाईल आणि 6 गुणांचे प्रश्न आपल्याला लिहिणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे आपण कोणते प्रकरण किती गुणांसाठी परीक्षेमध्ये विचारले जाते हे अतिशय सविस्तरपणे पाहिलेलं आहे.
आता यानंतर आपण फेब्रुवारी मार्च 2024मध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत आणि सोबतच त्या प्रश्नपत्रिकेमधील जे काही वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरेसुद्धा पाहणार आहोत आणि या व्हिडिओच्या शेवटी ही प्रश्नपत्रिका कशी डाउनलोड करायची ते सुद्धा मी आपणास सांगणार आहे. प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वाक्य पुन्हा लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, सभासदत्वासाठी अटींची पूर्तता करणाऱ्या सभासदास डॉट डॉट म्हणतात. पर्याय आहेत अ क्रियाशील, ब सहयोगी आणि क नाममात्र. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ क्रियाशील. यानंतर दुसरे विधान आहे, सहाय्यक निबंधकाची नेमणूक डॉट डॉट स्तरावर होते. पर्याय आहेत अ तालुका, ब विभागीय, क राज्य. तर अचूक पर्याय आहे अ तालुका. यानंतर तिसरे विधान आहे, सभासद नोंदणी पुस्तक नमुना डॉट डॉट प्रमाणे ठेवणे आवश्यक असतो. पर्याय आहेत अ ओ, ब आय, क ने. तर अचूक पर्याय आहे ब आय. चौथे विधान आहे, राज्य सहकारी बँक डॉट डॉट पातळीवर कार्य करते. पर्याय आहे तालुका, जिल्हा, राज्य. तर अचूक पर्याय आहे क राज्य. यानंतर पाचवे विधान आहे, वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंधन संस्था ही डॉट डॉट या ठिकाणी आहे. पर्याय आहेत नवी दिल्ली, पुणे, नागपूर. तर अचूक पर्याय आहे पुणे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ब, खालील विधानांसाठी एक शब्द किंवा शब्दसमूह लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, सभा तहकुबीचा अधिकार असणारा पदाधिकारी. तर सभा जी तहकूब करण्याचा जो अधिकार आहे तर तो कोणाला असतो? अध्यक्ष, म्हणून याचा येणार आहे अध्यक्ष. यानंतर 2 आहे, सहकारी संस्थेच्या उपविधीस मान्यता देणारा अधिकारी. तर हा असतो सहकार आयुक्त, सहकार आयुक्त व निबंधक. सहकार आयुक्त व निबंधक. सहकारी संस्थेच्या उपविधीस मान्यता देणारा अधिकारी सहकार आयुक्त व निबंधक. यानंतर 3 आहे, सभेच्या वैधानिकतेसाठी सभासदांची किमान उपस्थिती. तर यासाठी शब्दप्रयोग असतो गणसंख्या. यासाठी शब्दप्रयोग आहे गणसंख्या.
त्यानंतर आहे सहकारी संस्थेचे जमा खर्च तपासणारी व्यक्ती. तर सहकारी संस्थेचे जे जमा खर्च आहे ती तपासणारी व्यक्ती आहे अंकेक्षक. कोण आहे? अंकेक्षक. अंकेक्षक हा सहकारी संस्थेचे जमा खर्च तपासत असतो. त्यानंतर आहे जगातील अनेक देशात उत्पादन, विक्री आणि व्यवहार असणारी कंपनी. तर अशा कंपन्यांना काय म्हणतात? बहुराष्ट्रीय कंपन्या. अशा कंपन्यांना काय म्हणतात? बहुराष्ट्रीय कंपन्या. यानंतर प्रश्न पहिला क आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. यामध्ये एक आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी करतात. तर हे विधान बरोबर आहे. त्यानंतर आहे ताळेबंद पत्रक सहकारी संस्थेची सांपत्तिक स्थिती दर्शविते. हे विधानसुद्धा बरोबर आहे. 3 आहे नागरी सहकारी बँका ग्रामीण भागात कार्य करतात. तर हे विधान चूक आहे. नागरी सहकारी बँका ज्या आहेत तर त्या ग्रामीण नाही तर शहरी भागात कार्य करतात. 4 आहे सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षणातून कुशल नेतृत्व निर्माण होते. बरोबर आहे. त्यानंतर 5 आहे सहकारात नफ्यापेक्षा सेवेला अधिक महत्त्व दिले जाते. हे सुद्धा बरोबर आहे. यानंतर प्रश्न पहिला ड आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. यामध्ये एक आहे इतिवृत्त लिहिण्याची जबाबदारी अध्यक्षाची असते. तर या ठिकाणी जे अंडरलाईन केलेला जो भाग आहे तर तो चुकीचा आहे. तर दुरुस्ती या ठिकाणी आपल्याला करायची, इतिवृत्त लिहिण्याची जबाबदारी जी आहे तर ती सचिवाची असते, म्हणून या ठिकाणी आपल्याला सचिव लिहायचा आहे. इतिवृत्त लिहिण्याची जबाबदारी सचिवाची असते. त्यानंतर पहा 2 आहे सहकार आयुक्त निबंधक हा मवाळ प्रशासक असावा. मवाळ, तर सहकार आयुक्त निबंधक हा मवाळ नाही तर कठोर प्रशासक असावा. कठोर प्रशासक असावा. 3 आहे सहकारी संस्थेचे निबंधक पहिली सर्वसाधारण सभा बोलवितात. सहकारी संस्थेचे निबंधक नाही तर सहकारी संस्थेचे जे प्रवर्तक आहेत ते प्रवर्तक पहिली सर्वसाधारण सभा जी आहे ती बोलावत असतात, म्हणून या ठिकाणी निबंधकच्या जागी आपल्याला लिहायचं आहे प्रवर्तक. त्यानंतर 4 आहे जिल्हा सहकार मंडळाचे कार्य राष्ट्रीय पातळीवर चालते. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. यानंतर 5 आहे राज्य सहकारी बँक प्राथमिक पतपुरवठा सहकारी संस्थेवर नियंत्रण ठेवते. तर या ठिकाणी प्राथमिक पतपुरवठा सहकारी संस्थेवर नियंत्रण ठेवणारी जी बँक आहे तर ती राज्य सहकारी बँक नसून ती आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, म्हणून इथं लिहायचं आपला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे सहकार या विषयामधील वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहेत ते इथं आपण पाहिलेले आहेत, त्यांची उत्तरं पाहिलेली आहेत. यानंतर आता दीर्घोत्तरी प्रकारचे प्रश्न सुरू होतात, ते सुद्धा आपण पाहूयात.
प्रश्न दुसरा, खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. कोणतीही 4 लिहायचे आहेत, 8 गुणांसाठीचा प्रश्न आहे. त्यामध्ये 1 संचालक, 2 नामात्र सभासद, क सभासद नोंदणी पुस्तक, 4 सहकार प्रशिक्षण, 5 श्रम प्रधान उत्पादन तंत्र, 6 सहकार आयुक्त व निबंधक. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधानांबाबत स्वमत लिहा. कोणतीही 2 लिहायचे आहे, 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 सचिव हा सहकारी संस्थेचा महत्त्वाचा पदाधिकारी असतो. 2 सहकारी संस्थेच्या दृष्टीने हिशेब तपासणी करणे सक्तीचे असते. 3 सहकारी संस्थेतील सभासदांना सहकार शिक्षणाची गरज असते. यानंतर प्रश्न चौथा आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहे, 12 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये 1 अध्यक्ष आणि सचिव, 2 अंतर्गत साधने आणि बाह्य साधने, 3 ताळेबंद पत्रक आणि नफा तोटा पत्रक, 4 राज्य सहकारी बँक आणि नागरी सहकारी बँक. यानंतर पाचवा प्रश्न आहे, टिपा लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहे, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 भाग भांडवलाची वैशिष्ट्ये, 2 नागरी सहकारी बँकेचे कार्य, 3 सहकार आयुक्त व निबंधकाचे विकासात्मक कार्य. यानंतर प्रश्न सहावा आहे, कारणे लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहेत, 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. तर यामध्ये 1 सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. हिशेब तपासनीसाकडून सहकारी संस्थेला अंकेक्षण वर्ग दिला जातो. 3 वाढत्या राजकीय हस्तक्षेपावर सहकारी संस्थांनी उपाययोजना करणे आवश्यक आहे. 4 सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी रद्द करू शकतात. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, खालील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणती 10 लिहायचे, सॉरी, कोणती 2 लिहायचे आहेत आणि 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. कोणतेही 2 लिहायचे आहेत. यामध्ये 1 अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका तयार करा. 2 सहकारी संस्थेच्या सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र लिहा. 3 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या समस्या विशद करा. यानंतर प्रश्न आठवा आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एक लिहायचा आहे, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 सहकारी संस्थेच्या सभासदाचे अधिकार आणि जबाबदाऱ्या सविस्तर स्पष्ट करा. 2 महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 मधील सभेबाबतच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे सहकार या विषयाची बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रश्नपत्रिका आपण अभ्यासलेली आहे. जर ही प्रश्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकता आणि त्याचा सराव आपण करू शकता. तर येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.